गेवराई बाजार येथे हनुमान जन्मोत्सव गंगाजलाच्या पाण्याने अभिषेक. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे हनुमान जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र दक्षिण काशी पैठण क्षेत्र गंगाजल आणण्यासाठी संतोष सोरमारे, मोटू सोरमारे, लडू सोरमारे, गजानन कान्होरे, कृष्णा लहाने, बैराम लहाने, रवी गाडेकर, युवराज कान्होरे, राम कान्होरे, कोल्हापूर या भाविकांनी पैठण ते गेवराई बाजार असा प्रवास करून अनवाणी पायाने पैठण येथून गंगाजल आणून हनुमंतरायाला गंगाजलाने अंघोळ घालण्यात आली. आज सकाळी 5 वाजल्यापासून गेवराई बाजार गावातून ताशा व सुरसनई वाल्हा येथील पटोळे पार्टी यांच्या मंगलवाद्यामध्ये गंगाजलाचे स्वागत करून हनुमान रायाच्या मंदिरापर्यंत सुरसनईच्या मंगल वाजेत गाजेत नेतात. मंदिरामध्ये जाऊन सकाळी 5 वाजल्यापासून मंदिरामध्ये टाळ मृदंग यांच्या स्वरात श्री हरिभक्त परायण रमेश महाराज लहाने व त्यांच्या सर्व सहकारी हनुमान चालिसा म्हणून 11 मुलांच्या हस्ते व गंगाजल आणलेल्या भाविकांच्या हस्ते वेशास सारंग आचार्य ब्राह्मण सकाळी हनुमंतरायाचा महाभिषेक करतात. श्रीराम नामाचा जयघोष करतात. हनुमंतरायाचा जन्म झाल्याच्या नंतर आरती घेण्यात येते. हरिभक्त परायण रमेश महाराज यांच्यासह सर्व हनुमान चालीस भाविक भक्त व गावातील सर्व नवतरुण मंडळ, वयोवृद्ध मंडळ, महिला मंडळ हनुमान जन्मोत्सव निमित्त सर्व मंदिरावर हजर असतात. यावेळी गेवराई बाजार येथील वातावरण भक्तिमय होऊन जाते.